अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. बावीस व चोवीस कॅरेटचे नाईन वन सिक्स हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीची घड्याळही उपलब्ध. सुवर्णभिशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.
साहेब, आमचं गाव तुम्हाला माहीत आहे ना? गावकऱ्यांचा सवाल. जिल्ह्यातील त्या रस्त्याला वाली कोण? रस्त्याची अत्यंत दुरावस्था. रस्त्याच्या पुनर्डांबरीकरणासाठी प्रशासन व लोकप्रतिनिधींनी ठोस पाऊल उचलण्याची गरज. तालुक्याचे आमदार, विद्यमान खासदार, पालकमंत्री व माजी खासदार यांनी कामास गती देण्याची मागणी. भैरववाडी ते चिंचणी तासगावला जाणारा रस्ता अतिशय खराब झालाय. दोन ते अडीच किलोमीटरचा रस्ता पार करताना गावकऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते. रस्त्यावरच चार पाच इंच इतके खोल खड्डे पडले. रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आणि या रस्त्यावरून अनेक ग्रामस्थ, गावकरी, विद्यार्थी रोज ये जा करत असतात. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हेच कळत नाही. त्यात सतत पडणाऱ्या पावसामुळं रस्त्यावर तसेच खड्ड्यात पाणी साचलंय. रस्त्यांच्या बाजूला गटारीही मुजलेल्या अवस्थेत आहे. तासगाव शहराला जोडणारा मुख्य रस्ता असल्यानं तो गावासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सदरचा रस्ता चिंचणी तासगाव ते नरसेवाडी खानापूर चौदा किलोमीटरचा भैरववाडी मार्गे रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग करण्यात आलाय. देखभाल दुरुस्तीचं काम संबंधित विभाग करताय. तात्पुरत्या देखभाल दुरुस्तीनं हा प्रश्न मिटणार नाही. रस्त्यांच्या पुनर्डांबरीकरणासाठी प्रशासनानं तसेच लोकप्रतिनिधींनी ठोस पाऊल गरजेचं आहे. या रस्त्यावरून मुरुम येणार नेणारे डंपर दिवसभरात ये जा करतात आणि यातून रस्त्यावर माती आली आहे. रस्ता पूर्णतः चिखलमय झाला. त्याच्यावरून बरेचदा गाड्या स्लिप होण्याची दाट शक्यता आहे. याकडे लक्ष देणार कोण आणि या सर्व गोष्टीला जबाबदार कोण? या ठिकाणी एखादी व्यक्ती पडली, अपघात घडला तर याला जबाबदार कोण? याकडे लक्ष कधी आणि कोण देणार? प्रत्यक्ष आमदार rohit_patil, आमदार suhas_babar, विद्यमान खासदार vishal_patil, माजी खासदार sanjay_kaka_patil, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री chandrakant_dada_patil यांनी लक्ष देऊन सदरचा रस्ता पंधरा वर्षापासून पूर्ण डांबरीकरण झालेला नाही, तो रखडलेला आहे. त्याकडे लक्ष देऊन तो लवकरात लवकर पूर्ण करून द्यावा. अन्यथा प्रशासनाला जाब विचारण्यासाठी पंचायत समिती व सार्वजनिक बांधकाम विभाग, तहसील कार्यालय तासगाव या ठिकाणी धडक मोर्चा व तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्त्या योगिता माने व समस्त ग्रामस्थांनी केला. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.
ई बाईकच्या जमान्यात पेट्रोलसाठी खर्च अजिबात नाही. ई बाईक खरेदीचा विचार करताय? चला तर मग तासगाव येथील आमच्या एन के ई बाईक शोरूमला नक्की भेट द्या. एन के ई बाईक देत आहे कोणत्याही ई बाईकमध्ये नसतील असे जबरदस्त फीचर्स आपल्या बजेटमध्ये. मोबाईलवरून स्मार्ट कार्डने बाईक ऑन ऑफसह Bluetooth music system, long range, high speed, आकर्षक लुक आणि colour combination, good weighting capacity, strong body बिल्डिंगसह एक्केचाळीस हजारपासून पंच्याण्णव हजारापर्यंत सहा मॉडेल उपलब्ध. सर्व मॉडेलचे स्पेअर पार्ट्स आणि विक्री, आमचे सर्व्हिस सेंटरही उपलब्ध. कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यासाठी डीलरशिप देणे आहे. आमचा पत्ता श्री सिद्धेश्वर इलेक्ट्रिक बाईक, कापूर ओढा पुलाजवळ, सांगली रोड, तासगाव. संपर्क चौऱ्याण्णव एकवीस झिरो एकोणपन्नास सहाशे अठ्ठ्याहत्तर, नव्वद बावीस सतरा त्रेचाळीस सत्तर.